एप्रिल महिन्यात वातावरणातील उष्णतेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत जाते, त्यामुळे कोंबड्यांच्या शरीराचे देखील तापमान वाढते. हवेतील आर्द्रतेचे प्रमाण कमी होते, त्यामुळे कोंबड्यांच्या शरीरातील ऊर्जा आणि पाणी हे लवकरच वापरले जाते. यामुळे कोंबड्या उष्माघाताला बळी पडतात. कोंबड्यांना उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून शेडमध्ये कोणती काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. उन्हाळ्यात तापमानाशी जुळवून घेण्यासाठी कोंबड्या आपल्या हालचाली कमी करतात, तसेच कोंबड्या खुराड्यात पंख पसरून बसतात. कडक उन्हाळ्यामध्ये कोंबड्यांचे योग्य व्यवस्थापन न केल्यास कोंबड्यांचे वजन 42 दिवस होऊनही वाढत नाही. मोठ्या कोंबड्यांमध्ये मरतुकीचे प्रमाण वाढते. आता आपण पाहूयात हे टाळण्यासाठी शेडमध्ये नियोजन कसे करायचे ते. पोल्ट्री शेडमध्ये तापमान किमान 35 अंश सेल्सिअसपेक्षा कमी ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी पोल्ट्री शेड आणि छताला पांढरा रंग द्यावा, जेणेकरून उन्हाची तीव्रता कमी होईल. शेडमधील कामे सकाळीच उरकून घ्यावीत. दुपारच्या वेळेस कोणतीही कामे करू नयेत, जेणेकरून त्याचा ताण कोंबडींवर पडणार नाही. पोल्ट्री शेडचे बांधकाम पूर्व पश्चिम असावे, जेणेकरून सूर्यकिरणे आत शिरणार नाहीत. शेडची वायुविजन व्यवस्था सक्षम असावी. शेडच्या छतावर पाला टाकावा, त्यावर सतत पाणी टाकावे, जेणेकरून उष्णतेचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. शेडमध्ये खिडक्यांना पडदे लावावेत, पण हे पडदे हलक्या रंगाचे असावे. त्यावर सतत पाणी शिंपडावे. छतावर एस्बेस्टॉस शीट टाकावे, त्यामुळे छत गरम होत नाही. छतावर स्प्रिंकल्स आणि शेडमध्ये फॉगर्स बसवावेत. स्प्रिंकल्स आणि फॉगर्स यांचा वापर हा सकाळी 11 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच्या दरम्यान दर 1 ते 2 तासांनी करावा. शेडच्या छतावर वेलवर्गीय वनस्पती जसे की दोडके, कारले, वेलीचे आच्छादन फायद्याचे ठरू शकते. फॉगर्सची सुविधा उपलब्ध असल्यास शेडचे तापमान कमी होऊ शकते. गादी पद्धतीत वापरात येणाऱ्या तुसाची जाडी कमी म्हणजेच 1 ते 1.5 इंच करावी. उन्हाळ्यात लिटरसाठी लाकूड भस्माऐवजी तांदळाचा तूस किंवा भुईमुग टरफलांचा वापर करावा. उन्हाळ्यामध्ये कोंबडी आपले पंख पसरून बसतात, त्यामुळे एका कोंबडीला 1 चौरस फूट जागा मिळेल असे नियोजन करावे. शेडमधील कोंबड्यांची संख्या किमान 10% कमी करावी. शेडमधील तापमानाचा अंदाज घेण्यासाठी शेडमध्ये थर्मामीटर बसवावे. शेडमध्ये कूलर किंवा पंख्याचा वापर करावा, मात्र कूलरमुळे निर्माण होणारी जास्तच्या आर्द्रतेचे वायुविजन योग्य रीतीने होईल हे निश्चित करावे. शेडच्या सभोवताली उंच व सरळ जाणारी झाडे असावीत. बाजूच्या भिंतीच्या जाळीवर बारदान लावावे, त्यावर स्प्रिंकलचे पाणी पडण्याची सोय करावी. खिडक्यांमधून 3 ते 5 फूट अंतरावर गोणपाटाचे पडदे लावून त्यावर पाणी शिंपडून शेड थंड करावी. अशा प्रकारे उपाय केल्यास आपण कोंबड्यांना उष्माघातापासून वाचवू शकतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.